भारतीय हवामान खात्याने आगामी Monsoon संदर्भात मोठा अंदाज वर्तवला आहे. यंदा सामान्यहून अधिक जास्त पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. IMD प्रमुखांनी यंदा अल निनो स्थितीचा कोणताही धोका नसल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. या Monsoon सीझनमध्ये 105%पेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच उत्तरेकडील 3 महिने उष्णतेची लाट अधिक जाणवणार असून तीव्र उन्हाळ्याने वीज संकट आणि दुष्काळाचा धोका वर्तवण्यात आला आहे. या अलर्टमध्ये पावसाळ्यात काही भागात अत्यंत तुरळक आणि काही ठिकाणी अतिवृष्टी संदर्भात चिंता देखील व्यक्त केली आहे. भारतीय मौसम विभागाचा IMD दावा. भारतीय हवामान विभागाने दावा केला आहे की येत्या 3 महिन्यात उन्हाळा खूपच त्रस्त करणार आहे, परंतु नंतर 4 महिने खूप पाऊस देखील पडणार असल्याचं उत्तरेकडील राज्यांचा अंदाज वर्तवताना म्हटलेला आहे. यंदा सामान्यपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. भारतीय हवामान खात्याचे प्रमुख मृत्युंजय महापात्र यांनी मंगळवारी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं आहे की Monsoon ला प्रभावित करणारा अल निनोची शंका नसल्यास जमा असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. अल निनोसारखी परिस्थिती नाही. भारत 4 महिने Monsoon चा सीझन म्हटला जातो आणि यावर्षी या सीझनमध्ये खूप पाऊस कोसळणार आहे, तो सामान्याहून अधिक असणार आहे. त्यांनी हवामान खात्याने पूर्व अंदाजानुसार सांगितलं आहे की यावर्षी दीर्घकालीन पाऊस सरासरी 87 सेंटीमीटरच्या 105%पेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. त्यांनी सांगितलं आहे की संपूर्ण भारतीय उपमहाद्वीपात कुठेही अल निनोसारखी परिस्थिती बनलेली नाही आणि या कारणाने यंदाच्या Monsoon मध्ये कोणताही व्यत्यय किंवा अडथळा दिसत नाही, परंतु या पावसाआधी प्रचंड उष्णता वाढून लोकांना त्याचा त्रास होणार असल्याचं देखील हवामान खात्याचे प्रमुख मृत्युंजय महापात्र यांनी म्हटलं आहे.